नमस्कार मंडळी, मी नंदिनी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे सर्दी, खोकला, ताप यापासून आराम मिळण्यासाठी homemade Ginger candy. चला तर मग ती कँडी कशी तयार करायची ते आपण बघूया. Ginger candy तयार करण्यासाठी आपल्याला येथे स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले आल्याचे व ओल्या हळदीचे तुकडे घ्यायचे आहेत. हे तुकडे मिक्सरला थोडे पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता एक पॅन घेऊन मिक्सरला बारीक करून घेतलेली आल्याची व हळदीची पेस्ट टाकून त्या पेस्टमधील सर्व पाण्याचा अंश निघून जाईपर्यंत पेस्ट छान पॅनमध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्टमधील सर्व पाणीचा अंश निघून गेलेला आहे. आता आपण बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून हे दोन्ही मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही जर ही अद्रक कँडी रोज खाल्ली तर तुमची प्रतिकार क्षमता वाढते व तुम्हाला सर्दी, खोकला यासारखे आजार वारंवार होत नाही. मंडळी, तुम्ही बघू शकता हे दोन्ही मिश्रण आपले आता एकजीव झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा साजूक तूप, अर्धा चमचा काळं मीठ घालून पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. कँडी तयार करण्यासाठी लागणारा पाक आपला तयार झालेला आहे. आता आपण बटर पेपरवर ह्याच्या छोट्या छोट्या कँडीज टाकून कँडीज तयार करून घेणार आहोत. मंडळी, इथं आपल्या सर्व कँडीज बटर पेपरवर टाकून झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.